बातमी आहे हर्षवर्धन पाटील यांच्या वक्तव्यासंदर्भातली. इचलकरंजी म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर आहे असं माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी विधान केलंय. भाजपाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी कोल्हापूरच्या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाची तुलना थेट पाकव्याप्त काश्मीरशी केली आहे, त्यामुळे वाद निर्माण झालाय.
की इचलकरंजीचा लोकसभेचा मतदारसंघ हा तसा पाहिला तर पाक व्याप्त काश्मीर असं म्हणायला पाहिजे होतं, कारण आजूबाजूला सगळी वादळ वेगळी होती, आजूबाजूला सगळ्या शक्ती काय अदृश्य असतील काय प्रकट असतील, पण या सगळ्या शक्ती आणि या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं या वावथळामध्ये सुद्धा त्यांनी दिवा लावला. ते धैर्यशील मानेचं मी मनापासून अभिनंदन करतो, मला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.